तर मित्रांनो बघा, आपल्या समोर आहे महाराष्ट्राचा लाडका म्हणजे सर्वांच्या हृदयाचा ठोका बकासूर. तर आलाय मुंबईमध्ये आणि एंट्री केली आहे त्यांनी शेलूच्या अड्ड्यामध्ये.
ये ये पुढे पुढे सरपंच सरपंच. शाबास शाबास.
सो मित्रांनो, मी शेलूच्या पाठीमध्ये आतमध्ये एंट्री करतच होतो, पण रस्त्यालाच मला बकासूर दिसला आणि मी त्याचा पाठलाग करत करत इथपर्यंत पोहोचलो आहे. तर दाखवतो तुम्हाला सर्वात आधी बकासूर माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, तसं व्हिडिओ रील्स पडतील भरपूर, पण हा व्हिडिओ मी शूट केला आहे पहिल्यांदाच बकासूरचा. हा आपल्या शेलूच्या पाठीमध्ये नक्कीच बकासूर आज धावताना दिसणार आहे आपल्याला. तर चला आता पाठीचा व्हिडिओ पण आपण घेऊ थोडाफार.
जा ना वैभव. ये सरपंच ये. ते काय करतो? ये इकडे लक्ष द्या. बाबा थांब इथे, इथे थांब थोडा थोडा राहा ना अजून. अरे अरे बाबा हो. <laughs> बाबाचा बाबाच्या जीवा जीवा जीवन असं राहिला. वैभव, तसंच एक उभा राहा ना, एक फोटो काढ. येतो का? मस्त नाही. तुम्ही डायरेक्ट आले काय?
किती तास लागतात? 2 तास लागतात का यायला?
जास्त लागला.
हॅलो, कुठे आहे विशुदा? भेटला आम्हाला बकासूर. हा, किती वाजतील टाइम? शेट वगैरे कधी येणार? हा, आता भेटला आम्ही इथे. कुठं बांधले आपला तो शेलूचा आहे बघा, शेलूचा क्रिकेट ग्राउंड.
आई भवानीचं मंदिर.
हा, तो मैदानाच्या बाजूला आहे बघ तिथं. नाही, विषय एवढाच बोललो, याचा मला सांगितलं नव्हतं.
जोड सारखे आहे का मध्ये?
अरे काय माहितच नाही, त्या काहीच नाही माहित, काय गुंता गुंता काय चालले काय काहीच नाही माहित.
सांगू शकतो ना. आम्ही आता तिथं हायवेला होतो आणि या बाबांनी बकासूर बैल झालेला रस्त्यामध्ये टेम्पोमध्ये तर दाखवलं आम्हाला. तर त्याचाच पाठलाग करत करत आम्ही त्याच्या परत गेलो. तर बाबांनी आम्ही सर्व तिथं जण होतो. खूप सुंदर वाटलं बघून. बाबा, काय वाटतं, बकासूर आले आपल्या इकडे?
हो, बकासूर आला आपल्याकडे.
बघून चांगला वाटला का?
बघून चांगला वाटला.
आपण ॲक्च्युली त्याला टीव्हीवरच बघत होतो, मग आज समोर बघायला भेटला, कसं बरं वाटतं ना?
हो, टीव्हीवरती बघत होतो. समोर बघायला भेटला. मस्त वाटतं.
तर बघा मित्रांनो, बकासूरला बघण्यासाठी किती क्रेज आहे माणसाची. वयोवृद्ध माणसा, जवान, यंग सगळी पोरं आज बकासूरचे फॅन आहेत. तर काहीतरी आहे त्या बैलामध्ये म्हणून तर त्याच्याकडे खेचला जातो माणूस, बरोबर आहे ना?
हा, बरोबर.
तर चला मित्रांनो, आज दुसरी कुठली कुठली बैल आले ती पण बघू आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कुठली बैला?
मानगर, पनवेल तालुका.
मानगर, पनवेल. आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील. आणि काय आज कसं नियोजन आहे?
आता चाललो ना आम्ही, पण नियोजन काय दोन शर्ती झाल्या. निघू आज 31 आहे ना, दोन शर्ती महाराजांना आहे.
हां, दोन शर्ती. आणि कुठली कुठली बैल आल्या आपली?
माऊली आणलाय, कालू आणलाय, सोने आणलाय, सारखे आहे. चारी बाय साई, चारी बाय आपली स्वतःची स्वतःची नेहमी स्वतःची, कोणताच नाही घेईन.
स्वतःची बैला. नेहमी स्वतःची गाडी बोलवता तुम्ही, बरोबर आहे. आणि सर्व मंडळी पण तुमची आज इथे जेवण जेवण करतात ही सर्व.
ही सगळी माझी मंडळी आहे. तो छकरा आलं करणार तो चेतन,
हा, चेतन बसले हो का?
त्या तर हातवरती कर शक.
तर मित्रांनो बघा या गाडीचं, हा तर संपूर्ण त्यांची इथं जेवण पण चालू आहे, कारण लांबून आलेत ना.
आम्ही आले आल्या आले आले आधी भाकरी खातो न मग सुरुवात जोड्या बघायला.
सुरुवात करायची. तर कसं जाईल दादा अड्डा आजचा?
अड्डा चांगला आहे एकदम, पण आज 31 आहे म्हणून घरी लवकर बोलवलाय.
लवकर पोचायचं आहे कुठं ना कुठं.
नाही बोलवलाही घरच्या माणसाही मंडळी.
हां, घरच्याही पण लवकर बोलवलं आहे.
हा
हां, बरोबर आहे, कारण सगळ्यांना आजचं सेलिब्रेशन करायचा असतो.
हा, नाही आम्ही 31 घरातच करतो.
पण आजचा तुमचा जेणेकरता एक प्रयत्न असेल की लवकर लवकर घरी पोचायचा आणि लवकर लवकर शर्यती करायचा. चालेल दादा, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठली बैला?
बैल गुडवण.
गुडवन. आणि नाव काय बैलांचं?
नावाचा एखादा पाखरे, एखादा सर्जा.
आणि कसं आहे आजचं नियोजन तुमचं?
हा, नियोजन व्यवस्थित आहे. म्हणजे अजून जमलेली नाही.
आणि जमलेलं नाही का, पण आज करणारच नक्की.
नाही जमली. हा, नक्की करणार.
आणि आज 31 आहे, त्याच्यामुळे लवकर करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार.
हा, लवकर झाले, लवकर झाले, बरोबर.
अभिनंदन दादा.
हो, बरोबर, चालेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैला?
गुडवानची.
गुडवन. आणि नाव काय?
नाव याचा रत्न्या,
आणि हा तेरे नाम.
याचा तेरे नाम. तेरे नाम म्हणून फेमस आहे.
आणि कसं असेल आजचं नियोजन तुमचं?
आजचं नियोजन बघू आता जमल्यावर.
अजून जमली नाही का?
जमली नाही.
पण लवकर करण्याचा प्रयत्न असेल तुमचा.
हा, लवकरात लवकर करू आता.
चालेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैला?
जांभेवलीपाडा, आनंदनगर MIDC, Ambernath.
आणि आज किती 5 बैलांची धावण आणले?
ना आता तीन चार पहिले आहेत आमचे.
4 बैल आहेत. आणि कसं असेल आजचं नियोजन?
आजचं नियोजन आता हे मोठी शर्यत आहे यांची, नाव दिलेलं पण आता जोड नाही झाला आम्हाला. आता बघू आम्ही जमवतो शर्यत.
तर लवकर करण्याचा प्रयत्न असेल आज.
हा, लवकरच, त्यासाठी लवकरच आलं.
आणि आज 31 पण आहे, काय बोलाल?
31 आहे, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
कुठे ॲडव्हान्समध्ये?
ॲडव्हान्समध्ये.
चालेल दादा, धन्यवाद. मित्रा कुठला बैल?
एक मिनिट हा तुला.
मित्रा बैल कुठला?
सावकार.
कुठला?
बारडी.
बारडी. आणि काय असेल आजचं नियोजन तुमचं?
नियोजन शरद जमलेली आहे.
जमलेली आहे का ना? लवकर करण्याचा प्रयत्नसुद्धा असेल. कोणाच्या नावानं पलतो बैल?
बार्डीकर.
किती जणांचा ग्रुप आले?
काय माहिती.
आता तुमच्यासोबत कोण कोण आहेत?
फॅमिली.
फॅमिली आहे का? चालेल, धन्यवाद. खालापूर. आणि काय असेल नियोजन आजचं? जमलं आहे का? नाही जमली ना? आणि जमवायचं आहे का? चालेल. पहिला आहेत का? ही दोन्ही तुमची आहेत का?
नेरळ नेवाली.
नाव काय तुमचं?
माझं नाव दत्तात्रय गोपाल संचे.
आणि आज काय असेल नियोजन?
आज नियोजन घरचाच साज पाळणार आहे.
घरचाच साज का?
हां, दोन्ही.
आणि नाव काय यांचे?
हा माऊली आहे, तो वकील.
वकील. आणि हा माऊली घरचा दिसतोय.
घरचाच आहे.
घरचा.
हा इथे अकोला म्हणून एक हे आपला जिल्हा आहे, तिथे पुसदवरून आणलेलं बैल आहे.
आणि किती वर्ष झाली त्याला?
आत्ताच गेल्या वर्षीच आणलं आहे.
आणले.
आदात आत्ता दोन दात काढतोय आदात.
आता काढतोय का? केले का शर्यती केल्यात?
हा, 3 शर्ती झाल्या.
झाल्यात ना?
हो,
चालेल, आजच्या पण बेस्ट ऑफ लक.
आणि धन्यवाद.
मामा नमस्कार. कुठली बैला?
कोण सावरा.
कुरसावरा. आणि दोन्ही घरची बैल आहेत का?
दोन्ही गाई.
घरचा घरचा साज पलतोय.
हा, गोपाल भुसारी.
नाव काय? गोपाल भुसारी. आणि बैलांची नावं काय?
सर्जा या बावऱ्या ना शिवा.
शिवा. आता शिवाला काय लंपी झालेली होता का?
पहिले 3 वर्ष झाली.
पहिले झालता का? आणि कसे किती किती गुलाला झालेत?
हां, आठवण नाही.
इतक्या गुलालांची आठवण सुद्धा नाही, इतकी झाल्यात.
हा, शुक्रवारी पण झाला.
आता शुक्रवारी पण झाला. आणि आज काय असेल नियोजन?
आज पण.
आज पण का? गाडी जमलेली आहे का?
नाही, जमवायची.
जमवायची आहे का?
गेलेच जमवला.
चालेल चालेल. दादा बैल कुठला?
कामोठ्याचा आहे.
तुमचं नाव?
नितेश गोंडले.
आणि किती बैल आहेत, एक का दोन?
तीन बैल आणले.
तीन बैल आहेत का? नाव सांगा ना.
हे असं ना सुंदर, त्याचा सोन्या, पक्षा.
पक्ष. आणि आजचा नियोजन कसं असेल तुमचं?
आता आता बघू, आता गाड्या आता यायला लागल्यात, मैदान चालू होतं आता.
आता चालू होतंय, तर लवकरच कराल म्हणजे?
हा, लवकरच करणार.
चालेल. तर मित्रांनो आलाय सर्जा फाटी बघून. बघूया आता मुंबईची फाटी कशी गाजवतो.
पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी
तर इकडे बघा सर्जा आलाय फाटी दाखवून आणि त्यांचे सहकारी सर्व. मित्रांनो पब्लिक बघा, आज खूप संख्येने पब्लिक जमलेत.
काय बोलशील? आज आले शेलूला.
मस्त आहे अड्डा, एकदम छान.
आणि सर्जा पण आले.
सर्जा पण आला इथे.
सर्जाला बघायला आले का?
हा, भारतला.
सप्त हिंदकेसरी भारत आले का? भारत पण हा येईल भारत पण.
नाही आला.
तू काय बोलशील?
काय नाही, आलो आता इथे मैदानात बघायला. बघू आता कोणती मोठी गाडी.
चालेल. काय वाटतं, आज अड्डा शेलूचा आहे आणि कसं जाईल धंदा?
भरपूर पब्लिक आहे.
फुल पब्लिक आहे ना?
होईल ते बघू पुढच्या पुढे.
पण जास्तीत जास्त काय वाटतं तुम्हाला की होणारच?
हा, जास्तीत जास्त वाटतं असं मला तर वाटतं होणार.
कारण होणारच ना? चालेल चालेल.
कारण की शेलू अड्डा बोलल्यावर माहितीच आहे ना.
हा ना. मामा, काय सांगाल, आज शेलू पाटी आणि तुमचा धंदा तर कसं वाटतं, काय होईल आज? धंदा होण्याची शक्यता आहे म्हणजे, कारण हा पाठी भरले आहे भरपूर, तर काय सांगाल?
धंदा झालाच पाहिजे.
चालेल. चालेल तर दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षापासून धंदा आहे?
हा आमचा यंदा सर्व स्टार्ट केलेला आहे. पहिला आमचा बोनिवली येथे, दुसरा ओसाडण्याला, तिसरा काकारवाल, चौथा काकार आणि हा पाचवा 31 शेलू.
शेलू शेलू. तर आज पाठी भरले, तर काय सांगाल आज धंद्याविषयी तुम्ही?
आज धंद्याविषयी जजमेंट तर भरपूर दिसते, बघूया. वेल भरपूर आहे. 2 ते 2:30 ते 3च्या नंतरही काहीतरी ते गिराकांचं काही टायमिंग निघणार, ते बघूया.
आणि आणि
बॅटिंग तिकडे नाही, पण बघू आता काय होते आपण.
होईल होईल, कारण आज नामांकित बैला सुद्धा आलेत अड्ड्यामध्ये, तर त्याच्यामुळे धंदा होण्याची खूप शक्यता आहे आज. आणि नक्कीच बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला दादा. तर काय अंडा पाव आहे का?
अंडा पाव आहे, ज्यूस आहे बाजूला, A1 juice आहे.
चालेल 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 दादा, धन्यवाद. मित्रा, कुठली बैला?
नारंगी.
नारंगी.
हा.
आणि काय नियोजन असणार आजचा?
काय बोलता?
नियोजन काय असणार आजचा?
नियोजन आता बिंजोडला आणले, आता अड्डा चालू झाला का बिंजोडला कुठलं नाव आहे बघू, आपला जोडीच्या मापात आणि त्याच्यावर नाव फिरवायचे.
आणि नाव काय बैलांचे?
नाव हा शिवा आणि तो ब्रह्मा.
आणि कोणत्या नावाने पलते गाडी?
आपले दोस्ती ग्रुप नारंगी, कैलास शेठ देशमुख.
चालेल, धन्यवाद. बघा बोनिवलीचा बब्या. तर मित्र, काय सांगशील बब्याविषयी?
भविष्य सांगायला गेलं तर बैल आमच्याकडे 7 वर्ष आहे, 7 वर्ष झालं बैल पळतोय. बैलाची खासियत अशी आहे का 3 वर्ष असा बैल पळायचा ना, तो अड्ड्यात आला का कोणी नाव द्यायचं नव्हतं. का बैल नाव गाडी फिरवली का गाडी मारेल, 100% मारेल, फुल गॅरंटी.
आणि आज शेलू पाटीत आणले, तर आजचं नियोजन काय असणार आहे?
आजचा नीरज महाराज आहे.
महाराज त्याच्या पैऱ्यामध्ये आहे.
हा.
तर महाराज कुठला आहे?
महाराज तो पालीचा.
पालीचा.
हां.
आणि ही गाडी गाडी पळणार आहे.
हां.
तर नाव देणार आहे का नाव फिरवणार आहे?
जो नाव असला तर फिरवू, नाही तर न देऊ.
आणि दादा नाही आले, दादा कधी येणार?
दादा निघले घरून आता, थोड्या टायमान 10-15 मिनिटात पोचतील.
आणि याचं नियोजन तुमच्याच हातात असतं का?
हा.
कोण करतं नियोजन?
प्रीतम पाटील, मेघनाथ पाटील.
यांच्या हाती नियोजन होतं. आणि यावर्षीचे किती झालेत बिंजोर त्याचे?
यावर्षी 5च झालेत अजून.
त्याच्यामध्ये सर्व गुलाला राहिली का?
सगळं गुलालाच आहेत बैल.
मग आता या यंदा या सीझनला पडला नाही ना बैल अजून?
बैल आज पडला नाही कुठंच.
चालेल. आता पिसारवी पाटीला पण त्या दिवशी कुठे झाली ना वाटतं?
हो.
तिथं पण झाला ना गुलाल?
हा, गुलाल झाला.
चालेल चालेल, धन्यवाद दादा.
आवी ड्रायव्हर नमस्कार. काय सांगशील, आज पहिलीच गाडी पलवली आणि त्याच्यातच तुम्ही गुलाल घेतला.
गाडी यांची असंच खाली झालेली, मला वाटलं रस्ता दाखवायला झालेलं आहे. गाडी होती ती गाडी थोडी तासाला बी लागलेली, गाडीला स्पीड चांगला होता म्हणून गाडी झाली.
आणि कसं जाईल अड्डा आजचा?
अड्डा तर चांगलाच जाईल, गाड्या पण भरपूर आहेत, गाड्या मोठ्या मोठ्या आहेत सर्व.
तर किती गाड्या पलवायची कॅपॅसिटी असते तुझ्यामध्ये, म्हणजे दिवसभरात?
असं आपले 7-8 गाड्या आपल्या नियोजनमधले आहेत तेवढे. बाकी कोणी असं आपला खास बोलला बस तर बसतो, बाकी असं जास्त रिस्क नाही.
असं आहे. आणि जे नियम आहेत त्या नियमानुसार 6 वाजता बंद होईल.
हो, 6च्या नंतर बसतच नाही गाड्या.
नाही बसत ना?
नाही.
चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो नमस्कार. तर विठ्ठल आणि सोन्या आल्या मैदानात, काय सांगशील आज?
काय नाही, आता भरपूर दिवस आपल्या घरात कार्यक्रम असल्याबरोबर भरपूर दिवसांचा अड्ड्यात आलो आहे. आपल्या घरच्या गाडीचाच नियोजन केलेलं आहे आम्ही आणि बघू आता नाव द्यायचं तर विचार आहे आमचा, पण सध्या आज नको नाव, पोरं बोलली बरं आज नको, आपण नेक्स्ट टाईम आज जमून गेलो, नेक्स्ट टाईम आपण करू प्रयत्न.
आणि सोन्या पण आले आता, भरपूर दिवस सोन्या दिसला ना अड्ड्यामध्ये, काय कारण होतं?
हा, सोन्या पण आहे. सोन्या आज सोन्याचा जरा हे होता आमचा नियोजन जरा चुकलेला, त्याच्यामुळे थोड्या 2-3 गाड्यामध्ये त्याचा स्पीड पण कमी झाला होता. पण आम्ही भरपूर मेहनत घेतली आहे सोन्यावर पण आणि विठ्ठलवर पण. बघू आता याच्या पुढे काय होतंय.
आणि विठ्ठल पण नवीन खरेदी तुमची दिवाळीलाच केली तुम्ही, तर किती झाली गुलाला?
हा, ते तर विठ्ठलची आता 3 गुलाला झाली, म्हणजे एकूण 5 शर्ती झाल्या, 2 त्याच्या जरा गाड्या पडल्या जरा, 2 त्याच्या प्रॉब्लेममुळे गाड्या पडल्या आहेत त्याच्या.
आणि 3 गुलाला झाली.
3 गुलाला झाली आहेत त्याची चांगली, तुझी पण टॉपच्याच गाड्या झालेल्या आहेत त्याच्या पण, आणि पेरे पण त्याला चांगलेच भेटले. पण आता आपण आज स्वतःची गाडी
स्वतःची गाडी पळवणार.
हां,
तर काय आज काय अपेक्षा असेल गुलालाची?
आज तर अपेक्षा ठेवूनच येतो आम्ही दरवेळी, आणि शर्यतीमध्ये तर अपेक्षा असल्याशिवाय जमणारच नाही, अपेक्षा पाहिजेत जिंकण्याची.
आणि शेलू पाटी भरले आज खूप, त्याच्याबद्दल काय सांगशील?
शेलूपाटीमध्ये गेल्या वर्षी 2 वेळाच अड्डा भरला, यावर्षी आज पहिला अड्डा आहे. खूप चांगला नियोजन आहे. बघू अजून अड्डा पूर्ण झाला नाही, याच्यानंतर समजा आपलं नियोजन कसं आहे त्यांचा. तर पाठी तर खूप सुंदर बनवली आहे देवी, कुठे पण प्रेक्षकांचा एकच आहे, कुठे गालबोट लावू नका, हीच विनंती आहे.
चालेल. कुठली बैला आणि कुठल्या नावाने पळतात?
उंबारलीची. भोई ट्रान्सपोर्ट उंबार्ली, गावदेवी.
आणि बैलाचं नाव काय?
याचं नाव काली आणि याचं पुष्पा.
आणि आता तुमची एक गाडी पण झाली, कोण होतं जोर?
कर्जतचे होते ते जोड.
कशी झाली गाडी?
गाडी एकदम भारी झाली.
तर चालेल. पण मित्रांनो इथून हलवशच नाही वाटत का. तर पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये बकासूर आणि योगायोग म्हणजे बघा आज मोहिल शेठ पण आहे. तर.